सादर करीत आहोत आमचे ट्रीप प्लॅनिंग.
स्टार्ट.
येस.
अरे चिरायू, आपण या उन्हाळ्याच्या सुट्टीत काश्मीरला जाऊयात का रे? काय मज्जा येईल ना?
नाही, आपण दुबईलाच जायचं. माझा मित्र मागच्या वर्षी गेला होता. काय धमाल केली त्यांनी.
काय रे दुबई, नुसत्या त्या उंच इमारती. काय तर म्हणे बुर्ज खलिफा जगातील सर्वात उंच इमारत. असं वर बघता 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 खाली पडायलाच होतं.
तुला काय माहित ग, त्यांनी किती प्रगती केली आहे. वाळवंटात उंच इमारती बांधल्या आणि बाग पण फुलवली आहे.
हो, आणि त्या बागेसाठी माती आपल्याकडूनच घेऊन गेले.
नेऊ दे नेऊ दे, पण बाग फुलवण्यासाठी पाणी लागतं. त्यांनी समुद्राच्या पाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी वापरले. आणि तिकडे नुसती उंच इमारती आणि बाग नाही, तिकडे फेरारी वर्ल्ड पण आहे. माझा मित्र सांगत होता, एक राईड तर अशी आहे, 8 किलोमीटरचं अंतर 60 सेकंदात पार करतो. कसलं जोरात, काय मज्जा येत असेल.
कसली मज्जा म्हणे, बसणाऱ्या लोकांना भीती वाटत असेल.
भीती भीती काही नाही, मज्जा येते मज्जा. तुला माहितीये का, तिकडे वाळवंटात गाड्यांची राईड असते. गाड्या अशी वर खाली नेतात, पोटात असा गोळा येतो म्हणे.
पास झाला ना तुझं दुबई पुराण. बर, तू मला एक सांग, उन्हाळ्यात दुबईला जाऊन करणार काय? सगळ्या दुबईमध्ये नुसतं गरम होईल.
एसी गाडीतून फिरतात तिकडे, एसी.
म्हणजे काय, आपण दुबईला जाऊन एसी गाडीतून फिरायचं? काय उपयोग? त्यापेक्षा काश्मीर बघ, भारतातील स्वित्झर्लंडच आहे ते. दुबईची लोक पण उन्हाळ्यात स्वित्झर्लंडला जातात, आपल्या इथे अजूनही आपण जात नाही. आहा हा, काय ते निसर्ग सौंदर्य, उंचच उंच चिनार वृक्ष, बर्फ, बर्फावर पडणारी सूर्यकिरणे, जसे की सगळीकडे सोनेरी आभा. आणि असा बर्फ घ्यायचा आणि एकमेकांच्या अंगात फेकायचा.
हो, आणि थंडी वाजू नये म्हणून बॅग भरून कपडे न्यायचे, आणि बॅग लागत नाही म्हणून त्यावर बसून बोलायचं, अरे चेन लागते का?
राहू दे राहू दे, आम्ही लावू आमच्या बॅगेची चेन. पण तुझ्या दुबईपेक्षा कितीतरी पटीने काश्मीर छान आहे. नुसतंच निसर्ग सौंदर्य आणि बर्फ नाही तिथे, ती देवभूमी आहे. कितीतरी आपली जुनी मंदिरं आहेत तिथे. तिथे काही फुलं तर इतकी दुर्मिळ आहेत की जगातील कुठल्याच भागात दिसत नाही. ती फुलं, त्या फुलांवर बसणारी फुलपाखरे.
गेली जी फुलपाखरे उडून. पण मला एक सांग, तिकडे दुबई सारखी फेरारी वर्ल्ड आहे का?
म्हणजे ती पोटात गोळी येणारी? नाही रे बाबा, तशी तर नाही. पण तिथल्या दल लेक मधील शिखराची राईड खूप छान असते म्हणे. मस्तपैकी आपण सगळ्यांनी होडीत बसायचं आणि आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य न्याहाळायचं. तुला दुबईमध्ये मिळेल का रे असं कुठे बघायला? मला मान्य आहे, त्यांनी प्रगती केली, उंचच उंच इमारती बांधल्या, फेरारी वर्ल्ड पण असेल तिकडे. पण हे सगळे नुसते वरवरचे दिखाऊ. त्याउलट काश्मीर बघ, सगळं कसं निसर्गाने निर्माण केलेलं.
हो, आणि एक टेन्शन तिथे नेहमीच राहणार, ते म्हणजे जेवणाचं. आपल्याला तर शाकाहारी जेवण लागतं ना.
तुझे बरोबर आहे, पण मी कधी विमानात नाही बसलो ग.
अरे तेवढंच ना, मग आपण काश्मीरला पण विमानाने जाऊ शकतो की.
चालेल, आपण आई बाबांना सांगू या वेळची सुट्टी काश्मीरमध्ये.
काश्मीरमध्ये.